नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात U C N act twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या घटना. शासकीय वैद्यकीय रुग्णालय म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांची घाटी, अर्थात घाटीचा दवाखाना नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत असतो. आता हेच पाहा ना, वर्षभरापूर्वी आलेले अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांची येथून तडकाफडकी बदली झाली. ती का झाली याचं कारण कुणालाच माहीत नाही. खरं तर सरकारी अधिकारी एका जागेवर बदलून गेल्यास किमान तीन वर्षे त्या जागेवर राहायला पाहिजेत असा एक नियम आहे. पण सरकारमध्ये बसलेले मंत्री सध्या त्यांच्या मनात येईल तो निर्णय घेत असतात, त्याला काही चॅलेंज नसते. हां, डॉक्टर संजय राठोड यांनी मात्र आपल्या या अन्यायकारक बदलीच्या विरोधामध्ये दाद मागितली आहे. पाहूया पुढे काय होते ते. पण आज आम्ही घाटी दवाखान्याच्या संबंधाने होणाऱ्या भ्रष्टाचाराकडे शहरवासियांचे लक्ष वेधणार आहोत. शासकीय रुग्णालयात औषधी किंवा इतर खरेदीत मोठा भ्रष्टाचार होतो हे आपल्याला माहीतच आहे. पण सार्वजनिक बांधकाम विभाग करीत असलेल्या प्रत्येक कामात अधिकारी खूप मोठा भ्रष्टाचार करीत असतात. येथील कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची डागडुजी करताना लाखो रुपयांची बिलं बोगस कामं दाखवून उचलली जातात. अनेकदा काम केल्याचे दाखवले जाते, प्रत्यक्षात कुठलेही काम झालेले नसल्याचे दिसते. त्यामुळे फुटलेले ड्रेनेज, त्यातून वाहणाऱ्या पाण्याच्या गटारी, घाण कचरा नेहमीच या भागात पाहायला मिळतो. स्वच्छता तर या ठिकाणी कधीच झालेली नाही. प्रत्येक ठिकाणी कचरा, सार्वजनिक बांधकाम खात्याचे पडलेले साहित्य, त्यामुळे वाढलेली झाडे झुडपे, त्यामुळे येथील रहिवाशांना खूप त्रास सहन करावा लागतोय. येथे बांधकाम विभाग सतत छोटे मोठे काम करीत असल्याचे दाखवत असते, पण जे काम होत असते त्याकडे कुणाचेच लक्ष नाही असे समजून सार्वजनिक बांधकाम विभागाचे भ्रष्ट अधिकारी बोगस काम करीत असतात. पण मनपाचे माजी सभापती आणि त्या भागातील एक जागरूक नागरिक ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल यांच्या सारख्यांची नजर कायम या बोगस कामे करणाऱ्या अधिकाऱ्यांवर असते. घाटीतील अशा बोगस कामांचा पाढाच इक्बाल सिंग गिल यांनी ॲक्ट ट्वेंटी न्यूजशी बोलताना वाचला. पाहूया आमचा हा खास रिपोर्ट.
पूर्ण आरोग्याची जिथे काळजी घेतल्या जाते, आज तिलाच त्याच घाटीला सलाईनची गरज आहे, तीच सलाईनवर आहे, तिथे भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. काय सांगाल याबाबत?
ह्या ठिकाणी आम्ही जे जेव्हापासून अभ्यागत समिती सदस्य म्हणून नियुक्ती झाली त्यापासून आम्ही ह्या सगळ्या गोष्टीकडे आम्ही लक्ष देत आहोत. सध्या ह्या ठिकाणी कंपाऊंड वॉलचं काम चालू आहे. आज जे अगोदर कंपाऊंड वॉल होती ती एकोणीसशे साठ ते पासष्टच्या दरम्यान बांधलेली होती. त्याच्यानंतर आता ही कंपाऊंड वॉल बांधण्यात येत आहे. चार ते सा ते तीन करोडची ती क करोडची ती एस्टिमेट असून त्या ठिकाणी थातूरमातूर काम झालेलं आहे. त्या ठिकाणी म कंपाऊंड वॉल बांधताना खाली जमिनीमध्ये दीड ते दोन फीट फुटेज करायला पाहिजे, ते त्यांनी केलेलं नाही. खांब रोटून त्यांनी ते बांधलेली आहे. तसेच त्यामध्ये रेती न वापरता डस्ट वापरलेला आहे. तसेच काही ठिकाणी आपल्या टाऊन हॉल ते मके गेटपर्यंत जे बांधकाम झालेले आहे त्याच्यामध्ये त्यांनी रोडच्या साईडने तीन ते चार फीट ही जागा सोडलेली आहे. ते कशाकरता सोडलेली आहे? त्या ठिकाणी जर ते पुढे चालून तिथं टपऱ्या वपऱ्या बसले किंवा त्या ठिकाणी इलिगल काम काय होत असेल तर त्याचा जबाबदार कोण राहणार आहे? ह्याची सगळ्या गोष्टी आम्ही या लेखी पत्र देऊन त्यांना बी एन सीला आणि डीन यांना कळवलं होते. तसेच काळीवाडा साईडला एक दे देव एक धार्मिक त्या ठिकाणी पा पन्नास ते साठ फूट जागा कंपाऊंड वॉलमध्ये आतमध्ये येत होती, ती त्यांनी ती जागा स बाजूच्या प्लॉटला मदत होईल आणि त्याला मदत होईल म्हणून त्यांनी ती जागा सोडून सरळ लाईन घेतलेली आहे. त्याचाही आम्ही लेखी उत्तर दिलेले आहे, परंतु त्या ठिकाणी कोणी आम्हाला आजपर्यंत जबाब दिलेला नाही. तसेच आपल्या ड्रेनेजच्या ह्या ठिकाणी तीन ते चार करोडचं काम चालू आहे, ते एकदम थातूर मातूर काम चाललेलं आहे. त्याच्यामध्ये जे ड्रेनेज आहे, ड्रेनेज आहे त्याला मेनहोल आहे, ते मेनहोल न बांधता त्याच्यावरच त्यांनी डागडूग करून ते कार तयार केलेली आहे. तसेच पाईपलाईन जे टाकलेली आहे, काही ठिकाणी पाईपलाईन टाकलेली काय तसेच हे करून टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये लेवल वगैरे घेतलेलं नाही आहे. मागच्या अवकाळी पावसामध्ये पाणी आलं होतं, ते मंदिर अर्धावट तुंबलेला होता मंदिर, त्या ठिकाणी सगळं जमा झालेली होती. धार्मिक स्थळामध्ये ड्रेनेजचं पाणी घुसतं आहे, त्या ठिकाणी पाच ते दहा सहा फूट असं डा पाणी तुंबलेला होता. हे एक म्हणजे निषेधाची गोष्ट आहे. आणि ह्या ठिकाणी जे बी एन सीचे अधिकारी आहेत त्यांना सांगितल्यावर सुद्धा ते काही थातूर मातूर जबाब देतात. तर त्याकरता आम्ही त्यांना लेखी दिलेले आहे, त्यांनी आम्हाला लेखी काही उत्तर दिलेलं नाही आहे. तरी आम्ही ह्या ठिकाणी एक पत्र आम्ही क्वालिटी कंट्रोलला आम्ही एक पत्र म्हणून देणार आहे, कारण हे सगळे इथून ते तिथपर्यंत सगळे जे भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले लोक आहेत, तर हे काही देणार नाही म्हणून आम्ही त्या एक क्वालिटी कंट्रोलला पत्र दिल्यानंतर आम्ही त्या त्याचं काही उत्तर आलं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही हायकोर्टामध्ये त्याच्या रीट दाखल करू आणि ह्याची चौ रिटायर्ड जजमार्फत चौकशी करण्यात यावी म्हणून आम्ही कोर्टाला.
आता आता नवीन अधिष्ठाता आलेला आहे, कालच त्यांनी चार्ज घेतलेला आहे. याबाबत तुमची त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का? अधिष्ठातांना या सर्व गोष्टी माहिती आहेत, ते नवीन नाही, घाटी त्यांच्यासाठी नवीन नाही, त्यांची काम करण्याची पद्धत पण पारदर्शी आहे. काय सांगाल?
हा आम्हाला आम्हाला त्या पूर्वापासून त्यांना आम्ही ओळखतो आणि त्या घाटीमध्ये होतं, तर आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की हे डीन त्याबद्दल काहीतरी कारवाई करतील आणि जे भ्रष्टाचार झालेला आहे त्याबद्दल ते लक्ष देतील आणि ह्याबद्दल ते सकारात्मक आणि सगळ्या गोष्टी करतील अशा आम्हाला अपेक्षा आहे.
हा जो भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, तुम्ही वेळोवेळी भ्रष्टाचारांच्या आणि घाटीच्या ज्या उणीवा आहेत त्याच्यावर बोट ठेवत आला, अभ्यागत समितीच्या बैठकीमध्ये त्याच्या त्याला वाचा फोडत आला. पुढच्या अभ्यागत समितीमध्ये आपण हा विषय घेणार आहात का?
पुढच्या बैठकीमध्ये आम्ही सर्वात पहिला मुद्दा हाच घेणार आहोत. काय आम्ही दिलेले ह्याचं उत्तर काय आलेलं नाही आहे आणि सगळं बोगस काम झालेलं आहे. आम्ही क्वालिटी कंट्रोलला प पत्र देणार आहे आणि त्या त्यांच्याकडनं उत्तर आलं नाही तर आम्ही त्या हायकोर्टामध्ये जाणार आहे. आणि जर ह्यांनी सांगितलं की आम्ही चौकशी करू आणि जे अधिकारी ह्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर शिक्षा करू असं जर काही ठरलं तर आम्ही त्याबद्दल बघू.
पंचवीस डिसेंबर रोजी महाडला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन करून तेव्हाच्या समस्त अस्पृश्यांमध्ये स्वाभिमानाचे तेज भरले होते. त्याच तेजाने आज हा समाज तळपताना दिसतो. विशेषतः महिलांमध्ये मनुस्मृती दहनानंतर प्रचंड जागृती आली आणि त्या आज चांगल्या पदांवर विराजमान आहेत. आंबेडकरी विचार मानणारा समाज दरवर्षी हा मनुस्मृती दिन साजरा करीत असतो. शहरातील कॅनॉट गार्डन येथे मनुस्मृती दहन करण्यात आली. यावेळी विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
दिन दुबळाचा साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळाचा साथी, मी स्वप्नात पाहिलाय ग बाई.
पहिले बाई
भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई.
ज्ञान गंगेत बाई मी नाले, रात्री स्वप्नात तल्लीन झाले.
ए रात्र स्वप्नात तल्लीन झाले, रात्र स्वप्नात तल्लीन झाले.
मन हर्षान माझ डोले, देते गर्जना जय भीमवाले.
आले
मन हर्षान माझ डोले, देते गर्जना जय भीमवाले. रात रंगली ग बाई निघाले मी पायी पायी, रात रंगली ग बाई निघाले मी पायी, झाली दर्शन घेण्याची घाई.
पंचवीस डिसेंबर केला भीमान महान, पंचवीस डिसेंबर केला भीमान महान, मनुस्मृती दहन करून केला महिलांचा सन्मान, केला महिलांचा सन्मान, केला महिलांचा सन्मान. भीमान पंचवीस डिसेंबर महान, भीमान पंचवीस डिसेंबर केला महान, मनुस्मृती दहन करून केला महिलांचा सन्मान.
डिसेंबर आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती ही जाळली होती आणि खरा स्त्री मुक्ती दिवस साजरा केला होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लागू करून या देशातील महिलांना समानतेचा अधिकार दिला आणि ज्या मनुस्मृतीमध्ये महिलांना अतिशय हीन दर्जाची वागणूक दिली होती त्या मनुस्मृतीचा बाबासाहेब आंबेडकरांनी निषेध करून ती रायगडाच्या पायथ्याशी जाळली होती. म्हणून आज आपण दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने भारतीय संविधानाचा आम्ही सर्व महिला सन्मान करत आहोत आणि ही जी मनुस्मृती आहे याचा निषेध करत आहोत आणि याला फाडत आहोत की ही मनुस्मृती महिलांना गुलामीकडे घेऊन जाणारी आहे आणि भारतीय संविधान जे आहे ते महिलांना मान सन्मान देणारं आहे. म्हणून आज आम्ही पंचवीस डिसेंबर रोजी प्रतिकृती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मनुस्मृती जाळली ती त्याला आम्ही फाडून आणि या मनुच्या छाताडावर या देशातील महिला छाताडावर पाय देऊन संविधानाच्या माध्यमातून पुढे जात आहे आणि या देशाला एका नवीन पर्वाकडे घेऊन जात आहे. यामुळे आज आम्ही thanks to Babasaheb म्हणून आम्ही दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने आज सर्व महिला मनुस्मृती दहन दिवस साजरा करत आहोत आणि श्री खरा स्त्री मुक्ती दिवस हा आज आम्ही मानत आहोत. म्हणून आज ही मनुस्मृती आम्ही फाडत आहोत. जय भीम, जय संविधान.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं काल रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचे आयोजन आर पी आयचे शहराध्यक्ष नागराज गायकवाड यांच्यातर्फे करण्यात आलं. पी एस महाविद्यालयाच्या आवारात करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून आपले सामाजिक दायित्व जपलं.
भाऊ एकच मिनिट. Okay, thank you.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त भारतीय कृषी समाजच्या वतीने राष्ट्रीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. भारताचे पहिले कृषी राज्यमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे कृषी विद्यापीठामध्ये भारतीय कृषक समाज राष्ट्रीय अधिवेशन सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता होणार असून या कार्यक्रमास केंद्रीय मंत्र्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती या अधिवेशनाचे संयोजक विजय काकडे या-, यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
भारतीय कृषक समाज नवी दिल्ली आणि भारतीय कृषक समाज महाराष्ट्र राज्य आयोजित भा भारतीय कृषक समाजाचे नेते आदरणीय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची एकशे पंचवीसवी जयंती व राष्ट्रीय अधिवेशन महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहमदनगर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश इतका मोठा आहे की शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभा कसं करायचं ते डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या जयंतीच्या माध्यमातून हा विचारमंथन होणार आहे त्या ठिकाणी. आणि दिवसभर सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी चा पाच वाजेपर्यंत हे सेशन चालणार आहे. आणि अलग अलग सेशन म्हणजे कृषी संमेलन आहे, त्याच्यामध्ये जयंतीचा सकाळचा दहा ते बारा वाजेपर्यंत कार्यक्रम असणार आहे. त्या ठिकाणी सकाळी नऊ ते दहा सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत बैलगाडी रॅली असणार आहे आणि त्या ठिकाणी मिरवणूक असून मग सकाळी दहा वाजता उद्घाटन होणार आहे. त्या ठिकाणी एक चांगले विचार डॉक्टर पंजाबराव देशमुखवर एक चांगली डॉक्युमेंटरी त्या ठिकाणी आम्ही दाखवणार आहेत. आणि त्यानंतर दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत सर्व भारतीय कृषक समाजातले भारतामध्ये जे काही लोक त्या ठिकाणी येणार आहे यांचे एक विचारमंथन होणार आहे की वर्षभर आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीने शेतकऱ्यांना रोजगार मिळवून द्यायचा, कशा पद्धतीनं प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या पायावर व्यवसाय करायचा आहे आणि शेतीमाल प्रक्रिया उद्योग कसा सुरू करायचा आणि यांचा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो काही रेट असेल त्या रेट आपल्या शेतकऱ्यांना कसं समजून सांगता येईल या माध्यमातून दिवसभर त्या ठिकाणी विचारमंथन होणार आहे. आणि एक चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना प्रोत्साहित देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला राष्ट्रीय अध्यक्ष कृष्णवीर चौधरी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर प डॉक्टर सुभाष नालांगे सर आणि प्रभारी ज्योतिताई सुरसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिवसभराचा हा कार्यक्रम चालणार आहे त्या ठिकाणी.
सर, भा भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण भारतात जो शेतकरी आहे तोच सर्व सुखसुविधांपासून वंचित आहे आणि आपल्याला असं वाटत नाही का आपण हा कार्यक्रम घेण्यास उशीर केला आहे?
नाही, आता कसं आहे, प्रत्येक वर्षी कुठल्या तरी राज्यामध्ये हा कार्यक्रम होतो आणि डॉक्टर पंजाबरावचं जे स्वप्न होतं खऱ्या अर्थानं कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालात करायचं, त्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना प्रोत्साहित तर करायचं. पण आज काय झालं, एकीकडे एक काळ होता का पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक.
सर, माती परीक्षणावर आपलं मोठं काम आहे, काय सांगाल याबाबत?
नमस्कार, जय जवान जय किसान. तर माती, जसं घरामध्ये आई आहे, गोठ्यामध्ये गाय आहे, तसं शेतामध्ये माती आहे. आणि आमचं एक ब्रीदवाक्य आहे की माती पैलवान तर पीक पैलवान. जर माती सुपीक असेल तरच पीक चांगलं येईल आणि पीक चांगलं आलं तर अन्नधान्य आपल्याला सकस खायला मिळेल आणि सकस आहार असाल तरच आपण निरोगी राहू. तर ही जी प्रक्रिया आहे, ही जी चैन आहे, ही एक सध्या तुटलेली आहे. का तुटलेली आहे? रासायनिक खताचा बडीमार झालेला आहे, पेस्टिसाईड, फंगिसाईड ह्याचा आपण अतिवापर करतो आहे आणि यामुळं काय झालं की निसर्गच पूर्ण धोक्यात आलेला आहे. जे जनजीवन आहे मातीचे निगडीत जीवाणू, त्याच्यानंतर तुमचे बेडूक असतील, गांडूळ असतील, मधमाशा असतील, फुलपाखे, सारंच बिघडलेलं आहे. आणि ही अन्न साखळी बिघडल्यामुळं ह्याचा परिणाम रोज रोज ने रोज आणि वर्षानुवर्षे आपण भोगत आहोत. तर आज आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक घर असं म्हणलं जातं की प्रत्येक घर आजारी आहे, प्रत्येक घरात पेशंट आहे. त्याचं कारण.
याबरोबर आजचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा U C N act twenty news. नमस्कार.